Anvee कलेक्शनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज party wear मंगळसूत्राचं पोस्टिंग होणार आहे. डिझाईन्स बघू शकता. मोतीचं पेंडंटवाला मंगळसूत्र, सेकंडवाला असणार आहे गोल्ड, कॉपर गोल्डमध्ये रेड अँड ग्रीन कुंदनमध्ये मंगळसूत्र विथ इयरिंग्स. थर्ड नंबर असणार आहे मोतीमध्ये असणार आहे handmade मंगळसूत्र आहे. खूप ट्रेंडिंग मंगळसूत्र आहे हे. क्वालिटी पण बेस्ट आहे, तुम्ही बघू शकता. चौथं असणार आहे एडी स्टोनमध्ये मंगळसूत्र. याची पण क्वालिटी तुम्ही बघू शकता, मस्त येतं. 36 इंच लेंथ, ऑल सगळे मंगळसूत्र 36 इंच लेंथ असणार आहेत. हे असणार आहे हे पण एडी स्टोनमध्ये मंगळसूत्र विथ इयरिंग्स. तुम्ही क्वालिटी बघू शकता, क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही आहे, क्वालिटी मस्तच येते. हे नेक्स्टवालं असणार आहे छानपैकी वाटीचं, त्याच्यावरती कुंदन, डायमंड, मोती मिक्समध्ये पेंडंट. हे नेक्स्टवाला असणार आहे छानपैकी डायमंडमध्ये, त्याच्यामध्ये AD stone, colour kundan with earrings, party wear mangalsutra म्हणून बेस्ट आहे. नेक्स्टवाला असणार आहे मोतीमध्येच चंद्रकोर पेंडंट, मोर पेंडंट, मोरमध्ये क्विंडंट म्हणजे कुंदन आहेत, मोरचं फिनिशिंग असतं त्याच्यावरती, मोराचं पिसाचं फिनिशिंग. हे नेक्स्टवाला पण सेम तसंच आहे, त्याच्यावरती विथ इयरिंग्स आणि नथ मिळणार आहे. हे नेक्स्टवाला पण सेम तसंच आहे, त्याच्यामध्ये मोती, मोराचं कुंदनचं डिझाईन केलेलं आहे, मोराच्या पिसाचं डिझाईन. हे नेक्स्टवाला पण मोतीमध्ये, हे पण handmade आहे, हे पण ट्रेंडिंग आहेत, विथ इयरिंग्स आहेत. 36 इंच लेंथ असणार आहे. हे तुम्ही बघू शकता, हे तर खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये लाल कुंदनमध्ये आहेत, लाल रंगाचे आणि विथ बाजूनी मोती. हे सिम्पल मंगळसूत्र आहे, डोरलं म्हणतात तसं मंगळसूत्र आहे, पूर्ण मोतीमध्ये पेंडंट आणि इयरिंग्स. हे असणार आहे एकदम सिम्पल. याच्यामध्ये 18 इंच पण मिळणार आहे तुम्हाला, 18 इंच पण अवेलेबल आहे, 30 इंच पण अवेलेबल आहे आणि 36 इंच पण अवेलेबल आहे. हे पण ट्रेंडिंग मंगळसूत्र आहे, हे खूप सेल झालेलं माझं सगळ्यात जास्त मंगळसूत्र आहे. खूप छान क्वालिटी आहे, मॅट फिनिशिंग वाटीमध्ये, त्याच्यामध्ये पेंडंट येणार आहे. नेक्स्टवाला असणार आहे हे पण कुंदन, एडी स्टोन, मोती मिक्समध्ये आणि विथ इयरिंग्समध्ये. हे पण 36, 30 आणि 18 इंच मिळणार आहे. नेक्स्टवाला असणार आहे कॉपर गोल्ड पेंडंट, simple mangalsutra with मोतीमध्ये इयरिंग्स असणार आहे, त्याच्यामध्ये मोतीचं फिनिशिंग केलेलं आहे, खाली डिझाईन्स केलेलं आहे. नेक्स्टवाला असणार आहे हे पण मॅट फिनिशिंग असणार आहे, मॅट फिनिशिंगच मोती असणार आहेत खाली आणि पूर्ण प्लेन असणार आहे. सेकंडवाला हे पण सेम आहे, त्याच्यामध्येच आहे, फक्त वाटीचं डिझाईन वेगळं आहे, विथ इयरिंग्स आहेत.
नेक्स्टवालं बघू शकता, त्याच्यासोबत छान कॉपरचं मोठं पेंडंट विथ इयरिंग्स आणि छानपैकी नेकलेस, हा कॉम्बो येणार आहे. नेक्स्टवालं हे पण ओल्ड डिझाईन आहे, मोराची डिझाईन आहे. पेंडंटमध्ये पूर्ण वर्क डायमंडचा आहे आणि खाली मोतीचं डिझाईन्स आहे. हे नेक्स्टवालं पण चिंचपेटीचं पेंडंट ग्रीनमध्ये, त्याच्यावरती मोराचं पेंडंट दुसरं शॉर्टमध्ये आहे. नेक्स्टवालं हे पण ट्रेंडिंग मंगळसूत्र आहे. खूप आत्ता ट्रेंड आहे या मंगळसूत्राचं. खूप तुम्ही बघू शकता, डायमंडमध्ये, एडी स्टोनमध्ये सगळं मिक्सिंग फिनिशिंग आहे त्याच्यावरती, म्हणजे त्याच्यावर डिझाईन वर्क केलेलं आहे. हे नेक्स्टवालं खूप सिम्पल आहे, ज्यांना सिम्पल वेअर करायला आवडतं त्यांच्यासाठी छान आहे. हे एडी स्टोनमध्ये असणार आहे. हे ओरिजिनल party wear मंगळसूत्र बोलतात ते याला म्हणतात. नेक्स्टवाला असणार आहे पुन्हा चिंचपेटीचं पेंडंट विथ इयरिंग्स आणि त्याच्यावरती ठुशी विथ इयरिंग्स. त्याच्यावरती पण रेड मण्यांचं म्हणजे रेड मोतीचं काम केलेलं आहे. रेड कलरमध्ये त्याच्यावरती स्टोन आहेत. हे फिश मंगळसूत्र आहे. नेक्स्टवालं पण हे पण ट्रेंडिंग मंगळसूत्र आहे. पूर्ण वर्क डायमंडचं आहे आणि एडी स्टोनमध्ये मंगळसूत्र आहे. पण त्याचे पेंडंट खूप छोटे येतात पण छान वाटतं. नंतर नेक्स्टवाला असणार आहे कॉपर गोल्डमध्ये लक्ष्मी पेंडंटमध्ये आहे, त्याच्यावरती इयरिंग्स आणि विथ नेकलेस. बघू शकता फिनिशिंग तुम्ही, छान आहे. याचं पण पेंडंट खूप मोठं येणार आहे. एडी स्टोनमध्ये पूर्ण स्टोन वर्कमध्ये पेंडंट विथ मोर इयरिंग्स असणार आहेत. नेक्स्टवालं असणार आहे party wear. आपण मागे बघितलं तेच मंगळसूत्र आहे, फक्त पेंडंट वेगळं आहे आणि विथ त्याच्यावरती party wear नेकलेस असणार आहे, जे party wear साडीवरती वेअर करण्यासाठी सुंदर आहे. नेक्स्टवालं असणार आहे खूप युनिक मंगळसूत्र आहे, नवीन आले आत्ता. तुम्ही बघू शकता, मस्त फिनिशिंग आहे, एवढं छान आहे, एकदम ब्रॉड त्याच्यावरती डिझाईन केलेली आहे. नेक्स्टवाला असणार आहे लक्ष्मी पेंडंटचं मंगळसूत्र विथ झुमकी इयरिंग्समध्ये असणार आहे. आणि लास्टवाला असणार आहे सिम्पल सोबर वाटी मंगळसूत्र. पटकन बुक करा, कमेंट्समध्ये लिंक शेअर करते. Thank you.